हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि आज मी खूप दिवसाच्या नंतर ना ब्लॉग शूट करते. तर इथे बघा, मी ना आज म्हणलं सुट्टी आहे आणि मुलांसाठी मेथीचे पराठे बनवते. तर आज मुलांना पण सुट्टी आहे आणि मिस्टरांना पण सुट्टी आहे, आज शनिवार आहे. तर मग म्हणलं चला छान असं गरमागरम आता थंडीचे दिवस सुरू जा म्हणजे थंडीचे दिवस सुरू होऊन बरेच दिवस झालेत आणि आता मार्केटमध्ये ना मस्त अशी फ्रेश फ्रेश मेथीची भाजी भेटायला लागलेली आहे. तर म्हणलं चला आता सीझन तर सुरू झालेला आहे मेथीच्या भाजीचा, तर चला म्हणलं पराठे बनवूया. आणि इथे बघा सुवर्ण आली होती आणि ती मला ना एक फोटो दाखवत होती आणि मला म्हणत होती की मी या मुलीला कुठेतरी पाहिलं, तर ती मला दाखवत होती, तू ओळखतेस का? तर मी तिला सांगितलं हो ओळखते. मग मी तिला सांगितलं की ही मुलगी ही ही आहे. <laughs> तर इथे बघा मस्त असं मी बारीक जे ना मेथीची भाजी छान आधी स्वच्छ धुवून घेतली, त्याला माती वगैरे होती, दोन तीन वेळेस छान पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर बारीक असं कट करून घेतलेलं आहे. मला ना मेथीचा पराठा खूप आवडतो आणि माझ्या डुगूला पण खूप आवडतो मेथीचा पराठा. तर इथे मी काय केलं ना, गव्हाचं पीठ घेतलं, अंदाजेच घेतलं आणि त्यामध्ये अंदाजेच ना मी बेसनचं पीठ टाकलं. तुम्ही या व्यतिरिक्त बाजरीचं पीठ, थोडंफार ज्वारीचं पीठ वगैरे टाकू शकता, पण मी इथे फक्त दोनच पीठ घेतलेले आहे. तुम्हाला जे म्हणजे मल्टीग्रेन आटा असतो ते पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर यात मी थोडंसं चवी म्हणजे थोडंसं लाल तिखट टाकलं, का ते हिरवी मिरची पण टाकणार आहोत आपण. आणि त्यानंतर हळद टाकली, मीठ टाकलं आणि ओवा घेतला होता, ओवा थोडासा क्रश करून टाकलं. छान लागतं असं सिम्पल, खूप सारे मसाले नाही, सिम्पल आणि छान टेस्टी. आणि त्यानंतर ना इथे मी लसूण, कोथिंबीर, जिरं आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली खलबत्त्यामध्ये आणि ते पण मी इथे टाकलेलं आहे. आणि त्यानंतर यात मी चिरलेली मेथी टाकली आणि छान असं मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मी छान असं पीठ मळते. जसं आपण चपातींसाठी मळतो ना त्यापेक्षा जरा घट्ट मळायचं आहे, का तर आपण ना या पिठाला ना मुरण्यासाठी ठेवणार आहोत आणि त्यामध्ये मेथी वगैरे असल्यामुळे ना पाणी सोडतं, त्यामुळे मग नंतर ते सेल होतं पीठ. त्यामुळे आपण असं चपातीला जसं म मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं मळायचं आहे आणि छान असं याला कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला रेस्ट करायचं आहे. आणि आज मला जरा गडबड आहे त्यामुळे मी जरा लगेच करते. तर इथे ना मी मस्त असं जे पीठ आहे आपल्या मेथीचं आणि म्हणजे पराठ्याचं जे पीठ आहे ना ते छान असं मुरून घेतलेलं आहे, म्हणजे पाच मिनटं झालेले आहेत. तर याला ना जेवढा वेळ आपण जास्त वेळ आपण याला ना मुरण्यासाठी ठेवू ना पराठे तेवढे सॉफ्ट होतात. पण आता मला ना घाई आहे का तर लेट झालेला आहे, मला फास्टमध्ये बनवायचे पराठे, त्यामुळे मी लगेच बनवते. पण कमीत कमी अर्धा तास तरी आपण याला ना मुरत ठेवले ना तर पराठे खूप छान आणि सॉफ्ट होतात. तर चला मी पराठे स्टार्ट करते. पीठ चपात्यांसाठी मळलेलं असो किंवा पराठ्यांसाठी मळलेलं असो, आपण ज्या त्याला जेवढा वेळ मुरण्यासाठी ठेवतो ना चपात्या पराठे तेवढे सॉफ्ट होतात. पण आज मला जरासं लेट झालं होतं त्यामुळे मी पाच दहा मिनटानंतर लगेच सुरू केलं होतं करायला. तर पराठे ना खूप टेस्टी लागतात हे. मी एकदम सिम्पलमध्ये बनवले, खूप सारे मसाले वगैरे नाही टाकलेले आहे. तर तुम्ही पण याच पद्धतीने करता का पराठे किंवा यामध्ये अजून काही ॲड करता का, मला नक्की सांगा, जेणेकरून मग मी पण त्याच पद्धतीने करेन. तर तुम्हाला ही जी पद्धत आहे कशी वाटली मला नक्की सांगा. आणि त्यानंतर इथे बघा, मला ज्या साईजचा पराठा बनवायचा आहे त्या साईजचा मी गोळा घेतला पिठाचा आणि याला ना मी त्रि तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही असंही करू शकता बिना तेलाची, जर कोणी डाईट वगैरे करत असेल तर बिना तेलाचंही तुम्ही करू शकता. पण मी ना त्रिकोणी करते, जसं आपण चपात्या करतो ना त्या पद्धतीने. त्याने ना मला मला टेस्टमध्ये पण फरक जाणवतो आणि ते खूप छान होतात. आणि हे जे पराठे आहेत ना थंड झाले तरी पण खायला खूप टेस्टी लागतात. एरवी बाकीचे जे पराठे असतात ना, समजा आलू पराठा, गोबी पराठा किंवा पनीर पराठा असतो ना, तो आपण गरमागरमच खातो. थंड झाल्यावर त्याची टेस्ट तेवढी येत नाही. पण हे एकमेव पराठा आहे जो मला थंड झाल्यावर पण खूप छान लागतं. मी मेथीचे पराठे केव्हा पण बनवले ना तर एकदम सगळे बनवते, कारण की थंड झाल्यावर पण तेवढेच टेस्टी लागतात. तर इथे बघा, छान असं मी पराठा जो आहे तो लाटून घेतलेला आहे, त्रिकोणी शेपमध्येच लाटून घेतलेला आहे, गोल नाही लाटलेला आहे. आणि तेल टाकून मी छान असं दोन्ही साईडने असं क्रिस्पी असं छान क वरी क्रिस्प येईपर्यंत मी छान असं भाजून घेते तेल टाकून. तुम्ही हवं असेल तर बटर, तूप पण टाकू शकता, पण मला तूप नाही आवडत, त्यामुळे मी तेल टाकूनच हे करते. आणि खूप छान होतात. माझं फेवरेट आहे पराठ्यामध्ये हा पण एक फेवरेट आहे. असे तर मला सगळेच पराठे आवडतात, मी जे बनवते ते मला आवडतंच आवडतं, पण मेथीचा पराठा पण मला खूप आवडतो. तर या पद्धतीमध्ये मी सगळे पराठे जे आहेत बनवून घेते. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग छोटूसा कसा वाटला मला नक्की सांगा. असेच आता स्टार्ट करेन मी. बघू शकता दिसण्यात पण किती छान दिसत आहेत. तर नक्की सांगा मला तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे रेसिपीचा कसा वाटला. आणि याला ना तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, दहीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, ठेचासोबत खाऊ शकता, इवन तुम्ही नुसता पण खाऊ शकता. का तर यात आपण सगळे तिखट वगैरे टाकलेलं आहे त्यामुळे. तर याच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेते आणि आजचा जो व्लॉग आहे ते इथेच एंड करते. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट अशाच व्हिडिओमध्ये. आणि तुमचा फेवरेट पराठा कोणता आहे हा कमेंट नक्की करा. तर इथे बघा, छान असा हा पण पराठा तयार झालेला आहे. असेच मी सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत आणि इथे मी गरमागरम सर्वांना इथे वाढलेलं आहे दही आणि लोणचंसोबत. तर चला बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि स्वस्त राहा, मस्त खा.